जिल्हा परिषद दादर गटातून RupeshPatil तर पंचायत समिती रावे गणातून NikitaPatil निवडणूक रिंगणात. महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचे अध्यक्ष RajThackeray यांच्या आदेशानुसार रायगड जिल्हा परिषद व पंचायत समिती निवडणुकीसाठी पेण तालुक्यातील दादर जिल्हा परिषद गणातून मनसेच्या RupeshPatil यांनी आपला उमेदवारी अर्ज दाखल केला, तर रावे पंचायत समिती गणातून निकिता RupeshPatil निवडणूक लढवणार आहेत. RupeshPatil हे राजसाहेबांचे विचार सर्वसामान्य जनतेपर्यंत पोहोचवण्यासाठी तत्पर असतात. त्याचबरोबर त्यांच्या पत्नी NikitaPatil या देखील सुशिक्षित असून महिला सक्षमीकरण आणि सबलीकरणाचे काम करीत आहेत. यावेळी माध्यमांशी बोलताना जनशक्ती विरुद्ध धनशक्ती अशी लढत होणार असून राजाचा मुलगा राजा होतो तर सामान्य प्रजेने करायचं काय, असा सवाल करत मनसेचे RupeshPatil यांनी ही निवडणूक प्रतिष्ठेची असून आम्ही राजसाहेबांचा आदेश मोडणार नसल्याचे सांगितले.
की अ, नेहमीच अ, सत्ताधारी सत्तेतला जोर असतो, म्हणजे अ, म- असं म्हणणं आहे का राजाचा पोरगाच राजा बनणार. तर माझं असं म्हणणं आहे की सर्वसामान्यचा पोरगा सुद्धा एखाद्या प्रजे प्रजेवर नेतृत्व करू शकतो. याच्यामुळे मी हा फॉर्म भरला आहे. हा फॉर्म भरायचा कारण एवढाच आहे की धनशक्ती विरुद्ध जनशक्ती, आम्ही सर्वसामान्य जे कार्यकर्ते आहेत, आमचाही कुठेतरी अधिकार आहे, तो आम्ही इथं आता दाखवणार आहेत. आणि मला आपल्यामध्ये एवढंच सांगायचं आहे की ही लढाई आमच्यासाठी खूप कठीण आहे, पण आम्ही आमचं शंभर टक्के देऊ, आम्ही प्रयत्न करू. राजसाहेबांचा रेल्वे इंजिन प्रत्येक घराघरापर्यंत पिंजून काढू आणि विजय साधण्याचा प्रयत्न करू. लढत आहे ती आमच्या स्वाभिमानाची आहे, आलं का? इथं कुठली तडजोड होणार नाही आणि सन्माननीय राजसाहेबांनी आम्हाला जो आदेश दिलाय तो पूर्णपणे आम्ही लढवणार आणि सात तारखेला आपल्यासमोर त्याचा रिझल्ट येणारच.
आपण पाहत आहात शिवतेज समाचार न्यूज चॅनल.